पावसाळ्यात कानामध्ये औषधे घालणे थांबवा, कारण पावसाळ्यामध्ये कधीकधी आपल्याला खाज येणे किंवा कान दुखणे किंवा मळ काढण्यासाठी बरेच जण डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय औषधे टाकतात आणि त्यामुळे तात्पुरते बरे वाटते, परंतु असे केल्याने हे कानाच्या आरोग्यासाठी अपायकारक ठरू शकते. कारण पावसाळ्यामध्ये आर्द्रता वाढते आणि जर आपण औषधाचे थेंब कानामध्ये टाकले तर त्यामुळे कानाला धोका संभवू शकतो. पावसाळ्यातील उच्च आर्द्रता जीवाणू आणि बुरशीसाठी पोषक असते आणि यामुळे संसर्गाचा धोका हा लक्षणीयरित्या वाढू शकतो आणि त्यामुळे कानामध्ये खाज सुटणे किंवा लालसरपणा येणे किंवा सूज येणे किंवा स्त्राव होणे इत्यादी लक्षणं दिसून येतात. जलतरणपटूंनी या काळामध्ये खूप काळजी घेणं महत्त्वाचं आहे. कानाच्या बाह्यनलिकेत जर विषाणूजन्य किंवा जीवाणूजन्य किंवा बुरशीजन्य संसर्ग झाल्यास खाज सुटणे किंवा लालसरपणा येणे किंवा त्यातून हिरवट पिवळट पू येणे अशा तक्रारी सुरू होतात आणि त्यामुळे जी बाह्यनलिका आहे ती बंद होऊ शकते आणि ऐकायलासुद्धा तुम्हाला कमी येऊ शकते. त्यामुळे कोणतीही औषधं टाकण्या अगोदर कानाची नीट नियमित स्वच्छता करा आणि अगदी ओलसर आणि मऊ अशा क कपड्याने कान स्वच्छ करा. त्यासाठी तुम्ही झुपकेदार कापूस वापरू नका. श्रवण यंत्रे वापरत असाल तर कानाची आर्द्रता म्हणजे त्यापासून संरक्षण मिळण्यासाठी तुम्ही डिह्युमिडिफायर वापरू शकता किंवा संरक्षणात्मक कवर वापरा आणि पावसाळ्यामध्ये पोहण्याचं आणि किंवा पाण्यात जाण्याचं कमीत कमी जर तुम्हाला टाळता येत असेल तर टाळा, ज्यामुळे कानामध्ये पाणी जाण्याचा किंवा त्याच्यामध्ये संसर्ग होण्याचं प्रमाण हे कमी होईल.